तुकाराम तुकाराम नाम घेता काफे यम या उक्तीप्रमाणे मावळ तालुक्यातील भंडारा डोंगराच्या पायथ्याशी संत तुकाराम महाराजांच्या 375व्या बीज निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये जर का तुम्ही माझ्या बाजूला बघितलं तर हरिनाम असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, गेल्या 2 दिवसापासून हे कार्यक्रम सुरू आहेत. तर माझ्या मागच्या बाजूला याच ठिकाणी आपण पाहतोय की तुकाराम तुकाराम नाम घेता काफे यम हा जप गेल्या 2 दिवसापासून समस्त वारकऱ्यांच्या वतीने 24 तास रात्रंदिवस फक्त तुकाराम तुकाराम असा जप या ठिकाणी जपला जातोय. भंडारा डोंगराच्या पायथ्याशी सुरू असलेल्या या कार्यक्रमामुळे आजूबाजूचा परिसर अक्षरशः तुकाराम तुकाराम या नावाच्या जयघोषाने दुमदुमून निघालेला आहे. आपण पाहतोय 24 तास न झोपता न बसता फक्त आणि फक्त तुकाराम तुकाराम याच नामाचा जयघोष करत येथील वारकरी असतील, संप्रदायातील लोक असतील, ती गेल्या 2 दिवसापासून, काल पालखी सोहळा होता आणि त्यानंतर 2 दिवसापासून फक्त तुकाराम तुकाराम याच नावाचा जयघोष संपूर्ण भंडारा डोंगराच्या पायथ्याशी आपल्याला घुमताना पाहायला भेटतोय. यामध्ये मोठ्या प्रमाणात आबालवृद्ध असतील, नवीन वारकरी संप्रदायामधले जे अभ्यास करतात आहेत ते विद्यार्थी असतील, या ठिकाणी येऊन फक्त तुकाराम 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 नामाचा जयघोष करताना आपल्याला पाहायला भेटतात. अत्यंत भव्य दिव्य असा मंडप भंडारा डोंगराच्या पायथ्याशी उभारण्यात आलेला आहे आणि या मंडपामध्ये एकीकडे कीर्तन शोभा असतील, महाराष्ट्रामधल्या नामवंत कीर्तनकारांची कीर्तन यावेळी ठेवण्यात आलेली आहेत. तर एका ठिकाणी फक्त आणि फक्त 24 तास रात्र आणि दिवस तुकाराम तुकारामाचा जयघोष होताना आपल्याला पाहायला भेटतोय.
तुकाराम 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 तुकाराम.
अत्यंत प्रसन्न वातावरणामध्ये
तुकाराम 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 तुकाराम.
येथील बालवृद्ध
तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम.
आपण पाहतोय 24 तास या ठिकाणी न थांबता तुकाराम तुकाराम नामाचा जयघोष
तुकाराम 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 तुकाराम.
पाहायला भेटतोय आणि यामुळे खंडाळा डोंगराच्या पायथ्याशी अत्यंत भक्तिमय वातावरण झालंय आणि या वातावरणामध्ये तुकाराम महाराजांच्या 75व्या बीज निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतंय आणि याच कार्यक्रमामध्ये 24 तास फक्त आणि फक्त तुकाराम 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 याच नावाचा जयघोष होतोय. मावळ तालुका असेल, संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी अनेक वारकरी संप्रदायातील विद्यार्थी असतील, नागरिक असतील, ते या ठिकाणी येऊन
तुकाराम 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 तुकाराम
आपल्याला सेवा करताना आपल्याला पाहायला भेटतात.
तुकाराम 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 तुकाराम.
आपण पाहतोय तुकाराम या शब्दामध्ये किती ताकद आहे. गेल्या 24 तासापासून न थांबता फक्त आणि फक्त तुकाराम या शब्दाचा जयघोष करत हा परिसर संपूर्ण दुमदुम निघालेला आहे.
तुकाराम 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 तुकाराम.
आपण पाहतोय या ठिकाणी तुकाराम महाराजांची पताका नेसलेली खांद्यावरती अत्यंत सुंदर
तुकाराम तुकाराम तुकाराम.
मूर्ती ठेवण्यात आलेली आहे आणि त्याचंच दर्शन या ठिकाणी संपूर्ण बालवृद्ध येऊन घेत आहेत.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
एकीकडे प्रवचन असेल, कीर्तन असेल, ही सेवा तर चालूच आहे, परंतु 375व्या बीज निमित्त तुकाराम महाराजांच्या श्री संत तुकाराम महाराजांच्या बीज निमित्त रात्रंदिवस फक्त आणि फक्त तुकाराम तुकाराम महाराजांच्या नावाचा जयघोष करताना आपल्याला हे वारकरी
तुकाराम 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 तुकाराम.
आपण पाहू शकतो. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये तुकाराम तुकाराम नामाचा जयघोष करत या ठिकाणी बालवृद्ध करताना आपल्याला पाहायला भेटतं. आपण पाहतो या ठिकाणी तुकाराम महाराजांची जी वैकुंठ गमन सोहळा आहे तो संपन्न होतोय. 375व्या वैकुंठ वयानिमित्त जी पादुका आहेत महाराजांच्या, त्या पादुका देखील या ठिकाणी अशा प्रकारात ठेवण्यात आलेल्या आहेत.
आपण पाहतोय संत तुकाराम महाराजांच्या 375व्या वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त भंडारा डोंगराच्या पायथ्याशी कीर्तन आयोजित करण्यात आलेलं आहे. कीर्तन आसन प्रवचन जातोय. 17 तारखेपर्यंत साधारणतः या कार्यक्रमाची रूपरेषा आहे आणि या कार्यक्रमामध्ये एकीकडे कीर्तन, एकीकडे प्रवचन, तर दुसरीकडे मात्र या ठिकाणी तुकाराम तुकाराम नामाचा जप 24 तास जपला जातोय अविरत. इथे ना ते विद्यार्थी थांबतात ना ब्रेक घेतात, न ब्रेक घेता तुकाराम तुकाराम नामाचा जयघोष या ठिकाणी करण्यात येतोय. मी तुम्हाला
या बाबाला विचारा जे आहे ते.
आपण पाहतो ह्या पादुका आहेत ज्या कालच या ठिकाणी आणल्यात आणि याचीच दिंडी काल साजरी झाली होती. मोठ्या प्रमाणात भाविकांनी जी गर्दी केली होती त्या भाविकांचं दर्शन आपण आता आपण पाहतोय एकीकडे अखंड अशी कीर्तन सेवा असेल, प्रवचन सेवा असेल, हरिनाम सप्ताह असेल, तो कार्यक्रम चालू आहे. त्या दुसरीकडे जो मांडव टाकण्यात आलेला आहे त्या मांडवामध्ये मात्र फक्त आणि फक्त 24 तास न थांबता तुकाराम तुकाराम नामाचा जप या ठिकाणी वारकरी करताना आपल्याला पाहायला भेटतात. अत्यंत आनंदमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा जो भंडारी डोंगराच्या पायथ्याशी दिसतोय. हे नवीन विद्यार्थी आहेत जे वारकरी संप्रदायाचा अभ्यास करतात. आळंदी येथील अनेक शाळेमध्ये ते शिक्षण घेत असतात. त्यातीलच हे विद्यार्थी अविरतपणे तुकाराम तुकाराम नामाचा जप करताना आपल्याला पाहायला भेटतात.
हे तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम.